आता बदला तुमच्या घराचे रूप हर्षल प्लायवूड अँड मॅन्युफॅक्चरिंग कंपनीच्या सहाय्याने. मॉड्युलर किचन ट्रॉलीज, आकर्षक आणि आरामदायक सोफा सेट, घरातील फर्निचरसाठी लागणारे प्लायवूड, आम्ही पुरवतो सर्व काही आणि ते सुद्धा होलसेल रेटमध्ये. आम्ही बनवतो फर्निचर जे आणतं तुमच्या घरामध्ये मजबूती सोबतच सौंदर्य. Sliding window, washroom door, Fevicol, B T C पट्टी, telescope channel, flash door, lock, सर्व प्रकारचे फर्निचरला लागणारे प्लायवूड व हार्डवेअर होलसेल भावात. आमच्याकडे फर्निचर दुरुस्ती तसेच सुतारकाम सेवा सुद्धा मिळेल. तुमच्या स्वप्नातील फर्निचर बनवण्यासाठी आता बजेटची चिंता करायची गरज नाही, कारण आमच्याकडे आहे डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड लोन सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता शॉप नंबर आठ, हर्षल प्लायवूड, हेमंत क्लास शेजारी, जयराम हाईट्स, महाबळ रोड, जळगाव. संपर्क आपल्यासमोर.
बोला ना, काय झालं? का बद्दल काय बोलत बोलताना का बद्दल काय?
मोर्चा हे ग्रामसभा होतच नाही आपल्या गावामध्ये. आणि आता लोक ते जे पंधरा वीस आहे त्यामध्ये येऊन आम्हाला आराखडा माहिती नाही पडला की कसा आहे.
जोरात.
अजून बी कृती समितीमध्ये आराखडा देणार होतं, ते या ग्रामसभा एकतीस तारीखला होती, ते बी रद्द करण्यात आली. आणि त्यामध्ये ज्याला घरकुलाचा लाभ पाहिजे त्याला घरकुलाचा लाभ हा भेटायला नाही. त्याच्या सर्वे करीत त्याला घरकुल भेटवा अशी आमची अपेक्षा आहे.